नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण पितृपक्षामध्ये केले जाणारे कढी वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. बरेच जण वडे बनवल्यानंतर त्यांचे वडे घशाशी खाताना दाटतात किंवा बठ्ठर होतात, चवीला चांगले लागत नाही. त्यासाठी मी एक खास टीप आणि एक खास पदार्थ यामध्ये ॲड केला आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी या पद्धतीने हे वडे बनवले तर अतिशय खुसखुशीत आणि चविष्टच बनतील. त्याचबरोबर कढी बनवताना सुद्धा अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने बनवली आहे, त्यामुळे अजिबात चुकणार नाही, अगदी परफेक्ट अशी ही कढी तयार होते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला वड्यांची तयारी करायची आहे. त्यासाठी एक वाटी मी इथे पांढरी उडदाची डाळ घेतली आहे. स्वच्छ तीन पाण्याने डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. पारंपरिक पद्धतीने खानदेशात हे वडे बनवले जातात तेव्हा सालासकट जी काळी उडदाची डाळ असते ना ती भिजवून वरची साल हाताने घासून काढून ती डाळ वापरली जाते. पण आज आपण इथे पांढरी उडदाची डाळ पाण्यात भिजत घातली आहे. आता वडे सॉफ्ट आणि चविष्ट होण्यासाठी बघा एक चमचा इतके मेथीचे दाणे घेतले आहे. तीन चार चमचे पाणी टाकून आपल्याला मेथीचे दाणे भिजवत घालायचे आहे. मेथीच्या दाण्यांमध्ये जास्त पाणी टाकायचं नाही आहे, फक्त हे भिजतील इतपतच पाणी टाका आणि सहा तासासाठी आपल्याला हे भिजवत ठेवायचं आहे. एक सहा तासानंतर तुम्ही बघू शकताय उडदाची डाळ आणि मेथीचे दाणे अगदी दुप्पट फुलून आपल्या या ठिकाणी रेडी झाले आहे. आता इथे महत्त्वाची टीप आहे, उडदाची डाळ आपल्याला एका चाळणीमध्ये पंधरा मिनिटासाठी चांगली निथळत ठेवायची आहे, जेणेकरून यातलं एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून जाईल आणि आपले वडे छान आकार पकडतात आणि आपलं पीठ सैलसर होत नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा धने, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे आणि काही कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे. तुम्ही वेळेवर कढीपत्त्याची पानं बारीक कट करून टाकली ना वड्यांमध्ये तरीही चविष्ट लागतात वडे. थोडी कोथिंबीर, एक इंच आल्याचा तुकडा आणि सात आठ मी लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहे. तुमच्याकडे लसूण पितृपक्षात किंवा देवाधर्माच्या कार्यात वापरला जात नसेल तर तुम्ही लसूण स्किप करू शकतात. आता याचं पाणी न टाकता आपल्याला वाटण बनवायचं आहे. जितकं बारीक बनवता येईल ना हे वाटण तेवढं बारीक बनवायचं. हवं तर तुम्ही यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकतात, पण मी यामध्ये लाल तिखट वापरलं आहे त्यामुळे हिरवी मिरची घातली नाही आहे. आता ह्याच वाटणामध्ये आपल्याला भिजवलेली डाळ आणि थोडे थोडे करत मेथीचे दाणे टाकायचे आहे आणि हे जे मेथीच्या दाण्याचं पाणी आहे ना ते सुद्धा आपल्याला वाटताना वापरायचं आहे आणि बारीक असं आपल्याला हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे कमीत कमी पाण्याचा वापर करा, म्हणजे आपलं हे जे पीठ आहे ते सैलसर होत नाही. आता राहिलेली डाळसुद्धा आपल्याला अशीच वाटून घ्यायची आहे आणि यामध्ये राहिलेले मेथीचे दाणे आणि पाणी मी ॲड केलं आहे. सगळं आता हे एकत्र करायची डाळ आणि चांगली फेटून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये मीठ टाकलं ना तर हे मिश्रण खूप सैलसर होतं, त्यामुळे वेळेवर मीठ टाकायचं आहे जेव्हा आपण वडे तयार करायला घेऊ. त्याच्या आधी आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा भरून कडकडीत तेलाचा मोहन टाकायचा आहे. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे. तर मीठ व्यवस्थित बेताचं टाकायचं, मीठ कमी झालं तर वडे फुलत नाही, त्यामुळे मीठ आपल्याला अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने यामध्ये टाकायचं आहे.
आता चांगलं हाताने मिक्स करत त्याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर मी पुन्हा ॲड केली आहे. अगदी मस्त पानं पानं घ्यायचे कोथिंबीरीचे, बारीक चिरून ते टाकायचे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर आपलं हे मिश्रण रेडी झालं आहे. आता एकसारखे वडे येण्यासाठी मी इथे माझी एक ट्रिक सांगितली आहे. एक छोटी अशी ताटली पालथी करून घ्यायची, त्यावर एक असा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, त्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे म्हणजे तो हलत नाही. हे बघा अशा प्रकारे. आणि अशी वा वाटी किंवा ताटली घेतली ना तर वडे आपले एकसारख्या आकाराचे तयार होतात सगळे. आता पीठ आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं आहे. असं पाण्याचा हात लावून आपल्याला हे वडे थापून घ्यायचे आहे. असे एकसारखे थापायचे, खूप जाडही ठेवू नका आणि खूप पातळही वडे करायचे नाही आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता हे तळायचे आहे. तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. वडा टाकला की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. वडा असा तेलावर तरंगला की गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि दोघंही साईडने हा वडा चांगला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही असा पुरीप्रमाणे हा वडा तयार करून घेऊ शकतात. हे बघा मस्त अगदी तेल कडकडीत गरम असावं म्हणजे हे वडे ना छान पुरीसारखे फुलून येतात. आणि एकदा का आपण वडा पलटवला की गॅसची फ्लेम लो करायची आणि दोघंही साईडने चांगला कुरकुरीत होईपर्यंत हा तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळे वडे आपल्याला या ठिकाणी तळून घ्यायचे आहे. तुम्ही ही ट्रिक वापरून एकदा वडे नक्की करून बघा. आता आपण कढी कशी बनवायची ते बघा.
सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दही टाकलं आहे. तर हे अर्धा लिटर दही आहे आणि जर मेजरिंग कपाने मोजून घेतलं तर तुम्ही बघू शकता पावणे दोन कप इतकं आपलं हे दही या ठिकाणी भरलं आहे. आता जो पोहे खाण्याचा मोठा चमचा असतो त्याने किंवा मग मेजरिंग स्पूनमधला जो टेबल स्पून म्हणजे मोठा चमचा असतो ना त्याने भरून आपल्याला तीन टेबलस्पून या ठिकाणी बेसन पीठ घ्यायचं आहे. पाणी न टाकता मिक्सरवर आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्सरवर फिरवून घेतल्यामुळे यामधल्या बेसनाच्या गिठोळ्याही मुडतात आणि एकसारखं मिळून येतं. आणि बऱ्याचदा दह्याची कढी ही बऱ्याच जणांची फाटते, ही प्रक्रिया केल्यामुळे ना एकसारखी मिळून येते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक कप इतकं पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी या मिश्रणात टाकायचं. वरून अजून एक कप मी पाणी ॲड केलं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे एकूण आपल्याला किती पाणी वापरायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. यामध्येच आपल्याला एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. त्यानंतर दोन लवंगा, तीन चार काळे मिरे टाकायचे आहे आणि एक चिमूटभर इतकं आपल्याला यामध्ये दगडफूल टाकायचं आहे. दगडफूल जास्त टाकायचं नाही, फक्त बघा एवढंच पुढच्या दोन बोटांमध्ये बसेल एवढंच दगडफूल टाकायचं आहे. हे दगडफूल तुम्हाला कुठल्याही मिक मसाल्याच्या दुकानात किंवा किराण्याच्या दुकानात सहज मिळेल.
हे टाकल्यामुळे ह्या कढीची चव खूप छान लागते, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता लगेचच यामध्ये पाव चमचा आपल्याला कच्चं जिरं टाकायचं आहे. या ठिकाणी पाच सहा लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहे. जर तुम्ही देवाच्या कार्यासाठी किंवा वेगळ्या कुठल्या धार्मिक कार्यासाठी करणार असाल तर यामध्ये लसूण स्किप केला तरीही चालेल. आता आपण यामध्ये ना एक मोठा चमचा भरून कच्चे शेंगदाणे टाकायचे आहे. सुरुवातीला पाणी न टाकता याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. शेंगदाणे टाकल्यामुळे ना ही कढी छान मिळून येते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता दह्याचं मिश्रण थोडंसं टाकून पुन्हा मी याला मिक्सरवर चांगलं बारीक करून घेणार आहे. आणि हे तयार केलेलं जे वाटण आहे किंवा ही पेस्ट आहे ही सगळी आपल्याला दह्याच्या मिश्रणात टाकायची आहे. आता अजून यामध्ये अर्धा कप इतकं पाणी आपण टाकलं आहे मिक्सरमध्ये टाकून. चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. हळद नाही घातली तरीही चालेल, पण अगदी चिमूटभर घाला, त्याने रंग अजून उठून येतो. याला छान मिक्स करून ठेवायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता कढईमध्ये आपल्याला दोन छोटे चमचे इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप नसेल तर तेल वापरू शकतात. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे कढई चांगली गरम करून घ्यायची आहे किंवा हे तूप चांगलं गरम झालं की मग आपल्याला फोडणीचे साहित्य टाकायचं आहे. जसं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि तीन लवंगा होत्या ज्या मी बारीक कुटून यामध्ये टाकल्या आहे. त्याचबरोबर पाच सात कढीपत्त्याची पानंही टाकायची आहे. खमंग असा हा तडका तयार करायचा. त्यानंतर एक सात आठ मिनिट मेथीचे दाणे आणि पाव चमचा हिंग घातले आहे. इथे महत्त्वाची टीप म्हणजे हा तडका करत असताना कढई आपली चांगली गरम करून घ्यायची. हा गरम गरम तडका असताना एक पळीभर जे आपण दह्याचं मिश्रण केलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आणि झाकण लावून घ्यायचं आहे. म्हणजे याने काय होतं, जो तडक्याचा स्वाद आहे ना तो चांगला आपल्या कढीमध्ये उतरतो आणि एकदम खमंग ही कढी चवीला लागते. आता हे बघा, एक वाफ निघालेली आहे. लगेचच हे झाकण उघडायचं आणि जे सगळं काही दह्याचं मिश्रण केलं आहे आपण ते यामध्ये टाकायचं आहे. एकूण म्हणाल तर मी साधारण ह्या ठिकाणी चार कप इतकं पाणी वापरलेलं आहे. जर तुम्ही ताकाची ही कढी करत असाल तर दीड लिटर ताकासाठी हे सगळं प्रमाण अगदी योग्य आहे. याला चांगलं मिक्स करायचं आहे. हाय फ्लेमवर सतत ढवळत आधी एक उकळी आणून घ्यायची आणि मग गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची. अर्धवट झाकण ठेवून सात आठ मिनिटासाठी ही कढी आपल्याला उकळून घ्यायची आहे. पूर्ण झाकण ठेवलं तर ही दुधासारखी ओतू जाते, महत्त्वाची टीप आहे, त्यामुळे अर्धवटच झाकण ठेवा. चांगली सात आठ मिनिटं उकळली की यामध्ये कोथिंबीर टाकायची.
तर अशा पद्धतीने आपले कढी आणि वडे या ठिकाणी रेडी झाले आहे. तुम्ही या पितृपक्षामध्ये असे कढी वडे नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.